हवामान विभागाने आजपासून विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज दिला आहे. उद्या पूर्व विदर्भात पावसाचे प्रमाण जास्त असेल तर मराठवाड्यातील अनेक भागातही पाऊस हजेरी लावेल असा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे आणि नगर जिल्ह्यातही येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कोल्हापूर, सांगली, सोलापूर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही भागात विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्याही विदर्भात पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज आहे. यवतमाळ, चंद्रपूर आणि नागपूर जिल्ह्यात काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. अमरावती, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. सोमवारी राज्यभरात पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मंगळवारी आणि बुधवारीही विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय.